नमस्कार मित्रांनो, राज्यातील दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून 1600 कोटी रुपयाचा मदत केली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही मदत वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, किती दुष्काळी तालुक्यातील किती शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे, किती हेक्टरपर्यंत निधी वितरित केली जाणार आहे, कोणकोणत्या पिकावरती कोणत्या हंगामासाठी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, राज्यात गतवर्षी समाधानकारक पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांची रब्बी हंगाम वाया गेला, पण लाखो शेतकऱ्यांची पीक विम्याच्या माध्यमातून काही प्रमाणात मदत मिळाली. अजूनही जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून मदत मिळाली नाही. दुसरीकडे कांदा, सोयाबीन, कापूस, द्राक्ष, केळी अशा शेतमालांना अपेक्षित दर मिळत नसल्याची वस्तुस्थिती आहे. जनावरांच्या चाऱ्यासह पिण्याची पाण्याची टंचाई सध्या जाणवू लागली आहे. जमिनीची पाणी पातळी खालावल्याने शेतकऱ्यांना नवीन उत्पादन घेण्यासाठी अडचणी आहेत. ऑक्टोबर जाहीर झालेल्या दुष्काळाच्या मदतीसाठी शेतकरी प्रतीक्षा करीत आहेत. केंद्रीय पथकाने पाहणी केली, पण ना केंद्र सरकारकडून व ना राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात मिळाला. आता लोकसभा आचारसंहितेपूर्वी मात्र निश्चितपणे 40 तालुक्यातील अंदाजे 32 लाख शेतकऱ्यांना खात्यात 1600 कोटी मदतीची रक्कम जमा होईल, असेही सूत्रांनी सांगितले. 40 तालुक्यामधील बाधित क्षेत्राचे अहवाल अद्याप मदत व पुनर्वसन विभागाने प्राप्त झालेले नाहीत. आचारसंहितेपूर्वी तातडीने ह्या तालुक्याचे प्रस्ताव शासनाला सादर करावेत, असे निर्देश विभागीय आयुक्त जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले सांगण्यात आलं आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत मदत मिळणार आहे. पहा, दुष्काळाची तालुक्यातील शेतकऱ्यांना आता 3 हेक्टरपर्यंत आर्थिक मदत मिळणार आहे. 40 दुष्काळी तालुक्यातील कोरडवाहू शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये, बागायती शेतकऱ्यांना 17,000 रुपये आणि बहुवार्षिक शेतकऱ्यांना 22,500 रुपये मदत दिली जाणार आहे. दरम्यान नोव्हेंबर 2023 नंतर प्रत्येक नैसर्गिक आपत्तीतील बाधितांना सरकारकडून सध्याच्या प्रमाणात दुप्पट मदत मिळणार असल्याचे शासन निर्णय ह्यापूर्वी झाले आहे. त्याची अंमलबजावणी ह्यापुढे नैसर्गिक आपत्तीत होईल. तर मित्रांनो, हेक्टरी कशी मिळणार मदत पाहूया. जमीन मदतीची रक्कम पहा. कोरडवाहू 8,500, बागायती 17,000, बहुवार्षिक 22,500 अशा एकूण 3 प्रकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. तर ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती मिळण्याची अशी आपणाला अपेक्षा आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कसं वाटली जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करा. इथे संपतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह भेटूया. जय हिंद, जय maharashtra. धन्यवाद.